या ठिकाणी उपस्थित माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब, तसेच दरेकर नाना आणि आदरणीय लक्ष्मण अण्णा पवार, तसेच आमच्या दीदी सुद्धा करमाळ्यावरून आज खरं तर त्यांच्या घरचा कौटुंबिक कार्यक्रम होता आणि आदरणीय मामांचा कार्यक्रम होता, तरी सुद्धा त्या या ठिकाणी आल्या. आणि आपल्या राज्याचे ACS सन्माननीय दीपक कपूर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, या खुंटेफळचे सरपंच, शेजारच्या पुंडी, कुंभेफळ, सोलापूरवाडी आणि बाळेवाडी या पाचही गावचे सरपंच आणि सर्व शेतकरी बांधव, कारण आम्ही त्यांचं वाईट केलेलं आहे म्हणून त्यांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे. त्यांना आम्ही जमिनीच्या खाली म्हणजे पाण्याच्या खाली गाडतोय अशा प्रकारची परिस्थिती आहे. तेव्हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या पुढं मला जास्त वेळ घ्यायचा नाही. तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की लवकरात लवकर भाषण ऐकायचं आहे तुम्हाला मुख्यमंत्र्यांचं, आमचं नाही. तर 23/8/2007ला आम्हाला ही मान्यता मिळाली आणि त्यावेळेस 27/8/2009ला 5.68 TMC पाणी मिळालं. माननीय अजितदादा पवार हे जलसंपदा मंत्री होते. रामराजे विरोधच करत होते, पण तरीसुद्धा त्यांनी त्यावेळेस पाणी दिलं. आणि ज्यावेळेस सर्वेक्षण केलं 13/1/2009, आदरणीय देवेंद्रजी आज तुमचा आम्ही सत्कार करतोय, पण इथं मी 1.5 किलोमीटरपर्यंत 400 लोक मला दगडं हानीत होते आणि मी दगडं खात होतो. कितीतरी शिव्या खाल्ल्या, पण मी म्हणलं होतं राजेश खन्नाचा दुश्मन चित्रपट मी आठवला की त्या दुश्मनमध्ये ओरडण्यामध्ये खुंटेफळचे सुद्धा लोक असतील. याच माझ्या बांधवांनी मला दगडं मारली. त्यावेळेस SL Kulkarni, Ashok Khedkar हे काही अधिकारी होते, निनाळे नावाचा सर्वेअर होता, सगळं मोडून तोडून टाकलं, माझी नडगी फुटली. 400 लोक वरून दगड मारतायत आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता, तो मी सुरेश धस होतो. परंतु नंतर मी या सगळ्यांची साहेब मन जिंकली, मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब, राहिलेले पैसे. आणि ज्या 191 हेक्टरच्या लोकांनी, मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार, ते आपल्याला आणि ACS साहेबाला बोलेल तेवढा एक 191 हेक्टरचा मार्ग काढा, एवढी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो. आणि साहेब याच्यामध्ये आम्हाला ज्या कालावधीत 2013च्या पुढं फडणवीस साहेबांनी मदत केली. रामदास कदम या खात्याचे मंत्री होते, मला वाटतं ते खातं आता पंकजाताईंकडे आहे, त्या खात्याने मदत केली, परवानगीच्या बाबतीत मदत केली. आणि अध्यक्ष महोदय, म्हणजे आता इथं पण अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आदर आदर साहेब, कधी कधी मी स्वप्नात सुद्धा चावळू नये अशी अवस्था माझी झाली. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, जवळपास 2014ला मी पडलो तर 2024 पर्यंत या खुंटेफळ साठवण तलावावर तुम्ही जे बसलेला आहात याच्यात फक्त 2% काम झालं आणि मी निवडून आल्यावर 23% काम झालं आत्ता. आणि हे काम का झालं? देवेंद्रजी फडणवीस
आष्टीमध्ये आज हजारो कोटींच्या प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे, भूमिपूजन होत आहे आणि त्याचसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज बीडमध्ये आहेत, आष्टीमध्ये आहेत आणि तिथूनच सुरेश धस बोलतायत.
एका दिवसात आपण सांगितल्याच्या नंतर आणि SCS एका दिवसात परवानगी मिळाली. आणि हे एवढं मोठं काम साहेब 40% काम झालंय आणि तुमच्या हस्ते बोगद्याचं सुद्धा आता शुभारंभ झालेला आहे. आमची विनंती आहे, आपण साहेब 300 कोटी दिले, एका शब्दावर दिले, रिअप्रोप्रिएट करून दिले. 71 कोटी रुपये खुंटेफळ आणि कुंभेफळ या दोन गावाला लागताय. बाकीचे पैसे हे कॉन्ट्रॅक्टर लोकांना शेतकऱ्यांना द्यायचे आहेत, तेवढे पैसे आपणच दिले साहेब. आपण स्वतः म्हणजे ह्याच्यामध्ये सभागृहामध्ये सांगितलं बिनधास्त, सुरेश धस तुम्हाला 300 कोटी दिले आणि ते रिअप्रोप्रिएट करून दिले सुद्धा, त्याच्याबद्दल मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आदरणीय साहेब विठ्ठलराव तांदळे यांचा एक सत्कार करायचा आम्हाला, तो तुमच्या भाषणाच्या.
आणि नुकतेच भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस हे बोलत होते आणि यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित आहेत. आष्टीमध्ये कोट्यावधीच्या विकास कामांचं आज भूमिपूजन होत आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत. विखे पाटील आणि पंकजा मुंडेंची सुद्धा उपस्थिती.